आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर पंतजली योग परिवार उदगीरच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरा. पंतजली योग समिती दुर्गा आर्केड डैम रोड व चौकीमठ परुष कट्टा योग शाखा उदगीर या दोन्ही ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी दिव्य सानिध्य पपू अल्लमप्रभूजी महाराज यांचे चौकीमठ योग शाखेत सत्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रतापसिंह चव्हाण, उमाकांत अंबेसंगी, प्राध्यापक दत्ता कप्पिकेरे, काशीनाथ चांबोळे, जगन्नाथ मठपती, सोमनाथ गुडे, शिवलिंगमुळे हुडगे गवते व पंतजली योग समिती कार्यालय दुर्गा आर्केड डैम रोड उदगीर येथे राज्य प्रभारी धनराज बिरादार यांच्या अध्यक्षतेखाली गुरुनिष्ठ योग शिक्षकांचे सत्कार करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित पंतजली योग समितीचे अध्यक्ष सुरेंद्र अक्कनगिरे, महामंत्री प्राध्यापक श्रीराम चामले, जिल्हा महिला अध्यक्षा सौ मीनाक्षी स्वामी, कोषाध्यक्ष शिवकुमार शिरगिरे, उपाध्यक्ष सुहास केंद्रे, डॉक्टर नरेंद्र शिंदे, डॉक्टर धनराज एकुंडे, राजू दासरवाड, ज्येष्ठ नागरिक संघाचे दीपक बलसुरकर, किसान प्रभारी हनुमंतराव औरादे, प्रताप रोडगे, सुभाष ऐनिले, सुरेश भुसागरे इत्यादी योग शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.